सांगलीच्या कडेगाव तालुक्यातील वांगी जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराकडून महिलांना साडी वाटण्याचा प्रकार समोर आलाय. वांगी जिल्हा परिषद गटातील भाजप उमेदवार स्नेहा सुशांत महाडिक यांच्या कार्यकर्त्यांकडून महिलांना साडी वाटप करण्यात आलंय. भरारी पथक येईपर्यंत अंधाराचा फायदा घेऊन साडी वाटप करणारे पळून गेल्याचं पाहायला मिळालं. सध्या दोन्ही राष्ट्रवादी विलिनीकरणाच्या चर्चा सुरू असतानाच उपमुख्यमंत्री अजितदादांच्या जाण्याने पुणे जिल्ह्याचं मोठं नुकसान झालंय. जिल्हा परिषदेच्या काही निवडणुकीचे जे उमेदवार आहेत ते अजितदादांनी निश्चित केले आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीला मत हीच खरी अजितदादांना श्रद्धांजली ठरेल असं खासदार अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी विलिनीकरणाच्या चर्चेत खासदार अमोल कोल्हे यांनी घड्याळाला मतदान करण्याचं आवाहन केल्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. आमदार बाबासाहेब देशमुख यांनी केलेल्या आरोपांना माजी आमदार शहाजी बापू पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय. माझ्यावर कोणतेही भ्रष्टाचाराचे आरोप नाहीत, ही फक्त स्टंटबाजी आहे. तालुक्यातील वातावरण बदलण्याचा हा केविलवाणा प्रयत्न असल्याचा पलटवार शहाजी बापू पाटलांनी केला. सांगोल्यात महायुतीचा दणदणीत विजय होणार असल्याचंही ते म्हणाले. पश्चिम रेल्वे मार्गावर 5व्या 6व्या मार्गिकेच्या कामासाठी गोरेगाव ते CSMT दरम्यान लोकल सेवा 3 महिन्यांसाठी बंद करण्यात येणार आहे. नव्या मार्गिकांसाठी जागा उपलब्ध करण्यासाठी वांद्रे खार रेल्वे पूल पाडून त्याच्या पुनर्बांधणीसाठी हा ब्लॉक घेतला जाणार आहे. सध्या त्याचं नियोजन सुरू असून लवकरच त्याची अंमलबजावणी केली जाईल असं रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मेघालयातील पूर्व जयंतिया हिल्स जिल्ह्यातील थान्स्कू भागात एका अवैध कोळसा खाणीत झालेल्या स्फोटात 18 जणांचा मृत्यू झालाय. अनेक जण अडकले असल्याची शक्यता असून बचाव कार्य सध्या सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त करत मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 2 लाख रुपये आणि जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. स्फोटाचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. सोलापूरच्या पनाश अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या एका उद्योजकाने 11व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. सुनील सदा रंगानी असं आत्महत्या केलेल्या उद्योजकाचं नाव आहे. या घटनेने सोलापुरात खळबळ माजली असून विजापूर नाका पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीरमध्ये बिरबलनाथ महाराज यात्रेच्या निमित्ताने आमदार श्याम खोडे यांच्या संकल्पनेतून भव्य शंकरपट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत राज्याच्या विविध भागातील बैलगाडा मालक आणि स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. आतिश वर्माजी यांच्या मल्हार पिसन या जोडीने अवघ्या 6.31 सेकंदाची वेळ नोंदवत प्रथम क्रमांक पटकावला. रायगडच्या महाड MIDC परिसरातील MBO कंपनीमध्ये ETP प्लांटमध्ये वेल्डिंगचं काम सुरू असताना अचानक आग लागली. वेल्डिंग दरम्यान गॅसमधून ठिणगी उडाल्याने आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेत एक कामगार गंभीर जखमी झाला आहे. अहिल्यानगरच्या राहुरी तालुक्यातील गुहा गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या संरक्षक भिंतीवर बिबट्या दिसून आला. त्यानंतर या बिबट्याने शाळेच्या आवारात फेरफटका मारल्याचंही नागरिकांच्या निदर्शनास आलं. या घटनेमुळे शाळेतील विद्यार्थी, शिक्षक तसेच ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बिबट्या परिसरातच लपून बसल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. धुळ्याच्या सिंदखेडा तालुक्यातील चिमटाणे रेसिडेन्शियल स्कूलमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या गंभीर प्रकरणी संस्थेचे चेअरमन सुभाष चौधरी आणि सुपरिटेंडंट विजय कोळी यांच्यावर पोस्को कायदा अंतर्गत, ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी दोघांनाही तातडीने अटक केली आहे.
भिवंडी तालुक्यातील कशेळी गावच्या हद्दीतील खाडीलगत असलेल्या कांदळवन आणि खाजन जमिनीवरील अतिक्रमण केलेल्या सुमारे 50 गोदामांवर कारवाई करण्यात आली आहे. तहसीलदार अभिजित खोले यांच्या नेतृत्वाखालील पथकाने कारवाईचा बडगा उचलून 50 फर्निचर गोदाम आणि कारखाने भुईसपाट केले.